ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय.
अहो काय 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 काय
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family dot com.
कामावर जायला उशीर झायला, कामावर जायला उशीर झायला, बघतोय रिक्षावाला वाट.
ए काय झालं तुझं? ऐकायला येत नाही? बेल वाजते ती.
झाला या टायमाला कोण आलाय?
ते जाऊन बघ कोण आहे ते, मला कसं कळणार?
ठीक आहे, कोणाचा तरी चंद्रकालाचा पत्र आहे.
चंद्रकला,
चंद्रकाला.
चंद्रकला आहे, वाजता येतं. चंद्रकला आहे, चंद्रकला.
हा
काय पण फालतू वाचतो, शाळेत गेला होतास की नाही? चंद्रकला कोण आहे? मॉम, मॉम, ए मॉम, मॉम.
काय रे, काय झालं?
अगं चंद्रकला बिंद्रकला कोणाचं तरी पत्र आलंय.
अरे चंद्रकला काय म्हणतोस डायरेक्ट? चंद्रकला म्हणजे तुझी आत्या, यांची चुलत चुलत बहीण.
हा
पहिल्यांदा आमच्या लग्नाला आली होती, नंतर मध्येच कधीतरी अशी धावती भेट दिली आणि त्यानंतर आत्ता येत आहेत.
हा, अच्छा अच्छा, कलात्या कलात्या म्हणायची ती हीच काय?
हो तीच ती.
<laughs>
बरं कधी येत आहेत वंच?
वंश कोण?
अरे बाबा वंच म्हणजे तुझी कला आत्या. आपण काका मामा नाही का बोलतो, तशीच नात्यातली एक हात.
हा,
कधी येणार आहेत ते सांग पहिलं.
आत्या आत्या ती.
आत्ता?
हो
अगो बाई सेवका, चल पटापट सगळं आवरायला घे बघू.
ज्याला आवराचा काय, सगळं आवरून ठेवलेलं आहे.
हा,
हो रे बाबा, पण तरी पण परत एकदा तपासून बघ. आत्याला की नाही सगळं नीट नेटकं जागेवर लागतं. घरामध्ये संपूर्ण स्वच्छता हवी, एकही कपटा किंवा काडी जमिनीवर पडलेली नको. तुझे बाबा असते ना तर आत्या तिची नियमावली वाचूनच दाखवली असती.
काय बोलतेस?
मग
ज्याला म्हणजे लेडी हिटलर येणार आहे की काय?
गप्पा बस सेवका, हा तुझा आगाऊपणा आत्यासमोर चालणार नाही या.
हम्म,
तिच्यासमोर जरा नीट बोलत जा.
जाम ता कसा बोलायचा?
शब्दाला शब्द देऊ नकोस, भलत्या सलत्या चौकशा करू नकोस. ती जे सांगेल ते मुकाट्याने ऐकत जा, कळलं?
ज्याला म्हणजे मुका राहायचा आपल्याला
तसं समज हवं तर.
मोकाच राहायचा, कळला? मोकाच कळला ना?
तसा तर तसा.
हा, हे बघ, मी आत्ताला जाऊन घेऊन येतो.
हम्म हा
तिच्या आवडीचं जेवण कर मस्तपैकी. आणि संजनाला बोलवा, हिरोईन फिरते कुठेतरी.
मी सांगते तिला.
हा चल,
ये.
मी येऊ?
काय जेवण वाढले, काम कर चल.
किती वाजले बरं आता? दीड दोन तासात ती लोक परत येतील, तोपर्यंत आपण सगळं आवरून घेऊया. आवरेल काय रे सगळं?
ज्याला मी काय म्हणतो,
तू आता काही बोलू नकोस, पहिला बाजारात जा आणि सामान घेऊन ये सगळं.
पण मला काय म्हणायचं, पण मला काय म्हण
काही बोलू नकोस, जा म्हटलं ना. तू जा तू काय आता.
काय बनवू बरं? शिरा, श्रीखंडपुरी की बासुंदी? काय बनवू काय बनवू काय बनवू?
ज्याला मोजताव काय?
अरे तू परत पण आलास?
ज्याला तुम्ही मला काय यादी दिलाव, पैसा दिलाव, पिशवी दिलाव, मी काय खिशात ना आणू?
जा बस, चल देते तुला यादी. आणि असं कसं रे तू मेंढरा, तुला मागता येत नाही माझ्याकडे?
ज्याला सदा ना कदा बिल माझ्यावरच फाडा.
चल.
हा ये आत्या, ये ये. अगं सामान राहू दे, सेवक आणेल, तू ये.
बाई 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 बाई, कसलं ते तुमचं शहर रे बापरे. किती त्या गाड्या, किती ती माणसं, काय रे सगळ्या शहराची कचरा कोंडी करून टाकले रे या लोकांनी.
अगं शहर म्हटल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आल्याच ना आता त्याला.
हो, पण आपल्या घरी आपण राहतो तेव्हा घाण करतो का, कचरा करतो का?
नाही
अरे शिस्त म्हणून मुळीच नाही रे या लोकांना. शी,
हो, पण उगाच त्या मुलाचा कान धरला असता, एवढं कान धरणार काय.
धरायलाच पाहिजे होतं. अरे जिथे कचरा टाकू नये म्हणून लिहिलं होतं ना तिथेच कचरा टाकलेला होता.
हो
ती छोटी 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 पाकिटं होती रे.
हो, ते गुटखा खाऊन थुंकतात ना, बेकार एकदम म्हणजे.
हो ना, तू नाही ना खात?
हो शी मग दादा बघ,
हा कोण?
हा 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 सेवक आपल्या घरी असतो.
काय रे, वडील माणसाचे पाय धरायचे असतात माहित नसतं तुला?
काय कबड्डी खेळतोयस? पाया पड व्यवस्थित.
अरे पड व्यवस्थित, कणा मोडला की काय तुझा? आणि साफसफाई करतोस ना नीट? हा करतोस? वा वा वा, बघ बघ किती धूळ आहे, बघ बघ किती घाण आहे, बघ बघ, शी, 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 शी.
बघ बघा, साफ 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 कर नालायक, साफ कर म्हणतो.
बघ
काय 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 चाललंय का तुझं हे?
काय रे बघतोस काय? घरी आलेल्या माणसाला पाणी वगैरे देण्याची का पद्धत आहे की नाही? अरे का आगाऊ आहे रे हा माणूस.
नाही नाही नाही, त्याला सवयच आहे अशी.
हम्म, हो ना, तू बसलास आणि मला बस बस सांगतोयस.
बरं तू थकले असशील ना, बस बस. हा सॉरी, बस ना.
आई गो, खूप रे थकली, बापरे बापरे.
हो पाय आखडले असतील ना एस टी मध्ये.
हो ना रे हो.
सेवक, अरे पाणी आण लवकर. पाणी घ्या ते.
बुका आहेस ना तू? बुक्का असला तरी स्वच्छ आहे रे एकदम.
हा
हा बरं वाटलं रे. धर.
हा
हा जा.
ती मॉम पण आली.
वंस नमस्कार करते.
अखंड सौभाग्यवती भव. आणि हे काय?
काय झालं?
अगं हे कुंकू कुठे आहे?
टिकली लावली आहे ना.
टिकली?
हम्म
अगं कुंकवाची सर ह्या टीचभर टिकलीला येणार आहे का तुझ्या? जा पहिले रुपया एवढा कुंकू लावून ये.
आले.
आले. आणि कुठे आहे संजू? कुठे आहे?
संजू आपलं, हा तिच्या मैत्रिणीचा बर्थडे आहे ना, तर तिकडे गेली.
हो
हा मी काय म्हणतो, तू जेवून घे ना मस्तपैकी आणि आराम कर मस्तपैकी.
हो, बरं होईल रे, भूक लागलीच आहे. गाडीत काही खायलाच मिळालं नाही.
हा ना,
जेवते आणि आराम करते.
हा सांगतो सांगतो.
तोपर्यंत मला आंघोळीला पाणी ठेवायला सांग ना. हा
हा हा सेवक, जरा पाणी ठेव रे पाणी. हा मी आलो, हा मी आलो, तू ठेव पाणी.
बाप, हा ये लवकर ये रे.
हा बरं.
हा देवा रवळनाथा सुखरूप आणलंच रे बाबा.
घाबरलो.
Family dot com.
भाचा भेटला, भाची भेटली, पण सदा भेटला असता तर बरं झालं असतं ना.
बाबांचं काही नक्की नसतं ग, अगदी त्या धूमकेतू सारखं.
म्हणजे
आता बघ ना, नेमकं ऑफिसच्या कामासाठी आत्ताच त्यांना बाहेरगावी जावं लागलं.
पण आल्यासारखी भेट झाली असती तर बरं झालं असतं नाही ग?
हम्म, आता सणाचे दिवस आहेत तेव्हा लवकर या अशी आईने ऑर्डर दिली, बघूया केव्हा येत आहेत ते. पण बाबा नसल्यामुळे दादाची मजा चालली. हा हे आत्या, तू आली आहेस ना आता, त्याला ना चांगली समज दे.
कशी ग? हा
आई बाबांनी हात टेकलेत त्याच्या पुढे खरंच.
असं?
नाही तर काय, बघच तू आता.
थांब, आठ दिवसात त्याला वटणीवर आणते नाही बघ.
Yes yes.
Sanju, कशाला चहाड्या करतेस ग भावाच्या? कले, तू अजिबात हिचं ऐकू नकोस.
हा
हम्म. नाही, थोडं धादरट आहे पण फार गुणी आहे माझा नातू. हा.
हो ना, बघते हो तुझा नातू किती गुणी आहे तो.
हम्म. हम्म.
हम्म, काय काय
आणि काय गो हे काय काय झालं काय?
काय
काय झालं आजी? काय
अगं तुला जेवतेस की नाही तू?
आ
अगं किती वाळली आहेस बघ तू, पायाच्या नुसत्या काड्या झाल्यात, अगं बगळ्यासारखी दिसतेस. काय हा
कसली जेवते ती? ते डाएट फायट करतात ना या हल्लीच्या पोरी.
आजी, हल्लीची हीच फॅशन आहे, कळलं ना, झिरो फिगरची.
Zero figure?
Yes.
अगं झिरो फिगर करता करता एकदम झिरो होशील तू, दिसणारच नाहीस. आणि काय गो हे काय केस?
काय
अगं गवताची पेंट दिसते सगळी. अगं तेल लावतेस की नाही तू?
लावते कधी कधी.
कधी कधी?
हो
ते काय नाही, रोज तेल लावायचं. मी आले ना रोज तेल लावणार.
रो
जा पहिले तेलाची बाटली घेऊन ये जा.
मी नंतर लावते ना आत्या माझा.
नंतर नाही, नंतर नाही, तेलाची बाटली घेऊन ये जा. चल. काय ग हल्लीच्या पोरी या.
मग काय म्हणताय गाव कसं चाललंय?
चाललंय, हातपाय चालताय तोवर ते चाललंय.
बाकी काही म्हणा, कुडाळचं हवामान तुला मानवलंय भरपूर.
जाडी झाले ना ग. चहा आणलास तू? केलास? वा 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 वा. किती रे गोड चहा. साखर स्वस्त इकडे,
जालना नेहमी सारखाच आहे.
ठेव तिकडे. आणि ही काय चहा पिण्याची पद्धत आहे? डुकरासारखा चहा पितोस ती.
डुक्कर
मग आणि काय रे तू मुका आहेस ना, मग बोलला कसा? कधीपासून बोलायला लागलास तू
लहानपणापासून.
असं? मग मी आल्यावर मूग गिळून का बसला होतास?
ज्याला मी कुठं मुख गेलेले तर आणि काय पण बोलायचं ना आपल्याला, भलतं असेल तर आधीच सांगून ठेवतो.
ए तू कोण मला बोलणार? हा माझ्या भावाचं घर आहे, मी वाटेल ते बोलीन. तू मला दम द्यायचा नाही, सांगून ठेवते मी, समजलास ना?
बर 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 सेवक, तू आज जा. हं? आज जा म्हणते ना.
जल्ला तुम्ही बोलता म्हणून मी चाललाय. हा
हं? काय आगाऊ आहे, कसं काय खपून घेतं त्याला कोणास ठाऊक.
अगं नोकर असला तरी घरच्या सारखाच आहे तो. नाही थोडा उद्धट आहे पण मनाने फार प्रेमळ आहे हो.
हम्म,
तुला चहा जास्त गोड वाटला का?
किती साखर टाकली आहे त्यात.
बरं, मी समिधाला सांगून दुसरा चहा बनवायला सांगते, कमी साखरेचा.
नको नको, खूप झालं, बस झालं.
चालेल ना?
हो हो.
समीर, काय रे या वेळेला काय मासिक वाचत बसलायस?
तर मग असं काय ठरवून वाचायचं का दिवसा किंवा रात्री? तू पण ना.
हम्म.
हे मॉम, काय झालं काय?
का रे, चेहऱ्याला काय लागलंय माझ्या?
तुझ्या डोक्याला टेंगूळ कसं काय आलं?
ए,
अगं आपली टिकली कशाला लावली एवढी मोठी? आपल्या सोसायटीमध्ये फॅशन शो आहे का टिकली लावून? <laughs> अच्छा अच्छा, म्हणजे आता आपल्या घरात परंपरा आणि संस्कृती याचे डेली सोप सुरू झाले म्हणायचे.
तुझ्या आत्याची कृपा. सेवक, अरे हे रे काय?
हे मॉम, आता डाकू मंगलसिंग का झालाय आणि आत्ता आल्यापासून असं काय करतोय? ए ए ती तलवार घुसेल कुठेतरी लावशील.
अरे
ए ए ए काय वेळ आहे का? काय झालं काय आला?
त्याच जाऊ दे, तुझं वागणं बदल पहिलं.
काय झालं?
त्या आत्याच्या तावडीत सापडलास ना तर काही खरं नाही तुझं. लष्कराच्या भाकऱ्या भाजायचं सोडून दे आता.
You mean to से आर्मीसाठी कुकिंग? मॉम, जन्मात आपण स्वयंपाक बनवू शकत नाही काय?
ही उच्च भाषा वापरण्यापेक्षा ना जरा विचार उच्च कर तुझे.
ओके, जशी आपली आज्ञा मासाहेब.
समीर, अरे सगळंच कसं चेष्टेने घेतोस तू?
येस
मला सांग, काल कुठे होतास तू?
मॉम, काल की बात काल हो गई, आज का पूछो.
कानाखाली आवाज काढेन.
बरं सांगतो काय आलं की काल म्हणजे ते घरमोड्यांच्या घरी ना घराचं घरपण या विषयावर परिसंवाद होता, त्यात बिझी होतो मी. का काय आलं?
हो का?
सुमे,
घ्या आता आत्याच्या प्रवचनातून कळेल काय ते.
अगं सुमे, कोणाशी बोलतेस तू?
अरे आत्या, कुठे आहे तुझा पत्त्या?
हम्म,
आपला पत्ता पाया पडतो.
अरे मेले वाघ,
नको उगाच भांग विस्कडेल.
यशवंत हो.
माझं सॅम नाव चांगलं आहे, उगाच कशाला आणखी यशवंत.
हम्म?
वंस, आता तुम्हीच समजवायला. या पालत्या घड्यात पाणी ओतून ना काही उपयोग नाहीये.
मॅम, I am not a घराणे, your not a पालथा. ऐकून घेतो म्हणून वाटेल ते बोलता.
कानाखाली आवाज काढेन.
ए तू गप्पा बस ग, मी आले ना आता, मी बघते माझ्या भाच्याकडे.
हम्म.
मग अगं कानाचा व्यायाम केला मी, उगाच कर.
ए श्याम्या, चल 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 चल, तुला दाखवते.
अगं आत्या असं काय करतेस? अगं ऐक ना, असं काय करतो?
चल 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 चल, आज आज.
ऐक नाही आत्या, अगं आत्या.
Family dot com.
शी बापू, मला सगळं तेल्या मारुती करून टाकला त्याने. केवढं तेल लावलंय शी.
अगं काय झालं तेल लावलं म्हणून?
काय झालं काय? कॉलेजमध्ये सगळे चिडवतील ना मला तेलवाली म्हणून. शी.
अगं तुला केसांना तेल लावायला सांगितलंय, कॉलेजमध्ये नेऊन विकायला नाही.
<laughs> त्या दादाच्या नादाला लागून पिझ्झा करू नकोस. हा, त्यालाच सांग.
कानाखाली आवाज काढेन. गप्प बस. सकाळी जाताना शॅम्पू लाव, तेल सगळं निघून जाईल.
शी, मला वाटतं ना नक्की यंदाची दिवाळी बोंबलणार आहे.
काही बोंबलत नाही, एक माणूस जास्त आहे, उलट दिवाळीची मजाच येईल.
अ, मजा येईल.
हम्म हम्म
आई, मला एक कळत नाही, तुम्ही त्या आत्याचं इतकं सगळं कसं ऐकून घेता ग?
अगं तिला आता आपल्याशिवाय कोण आहे? आता आहे थोडी कटकटी, थोडी फटकळ, पण मनात माया आहे म्हणून सगळं करते की नाही?
अगं हो, पण
बाई साहेबांनो, मला सांगा, त्या आत्या बाईंसमोर अजून किती दिवस असा गप राहायचा?
हम्म फक्त आठ दिवस.
आठ दिवस त्याला असा गप राहिला तर मुका होईन मी खरोखर.
हो.
ते एक वेळ परवडेल, कळलं ना? पण माझा एक कान माणसाचा आणि एक कान उडून हत्ती जवळ, त्याचं काय? हसते काय हसते?
असंच पाहिजे तुला.
ए हसू नका, बॅटरी आहे then ठेवून, समजलं ना?
तू मला बॅटरी म्हणू नकोस आई, तू ह्याला सांगून ठेव.
बॅटरीला बॅटरी नाही म्हणलं तर काय म्हणणार?
हे बघ दादा,
ए सॅम, सेवक, तुम्ही पराचा कावळा करू नका.
मी हत्ती बोलतोय, तू मध्येच कावळा कुठून आणतेस?
तू जरा गप्प बस. आणि सेवक, तू माझ्यासाठी आठ दिवस शांत राहा.
आठ दिवस?
हं.
बरं ठीक आहे. तसं काय मी त्या लेडी हिटलरला घाबरत नाही, पण तुम्ही बोलता ना म्हणून मी घाबरतो. हा,
आणि माझं काय?
तू जरा आठ दिवस उठा ठेव्या बाहेरच्या ना जरा कमी कर.
हम्म,
हं? आणि घरी जरा लवकर ये आणि शहाण्यासारखं वाग.
हा
काय शहाण्यासारखं वाघ? बाहेर केवढी कामं असतात, मला दिवाळी आहे माहिती नाही तुला?
अरे घरातही कामं असतात, तीही करून बघ कधीतरी.
कळलं ना? हा
काय कळलं ना? म्हणजे मी काय चकल्या पडायच्या, शेव तळायचं, काय बोलतेस काय तू?
अरे ती पाहू नंतर, पण आधी ठरल्यासारखं वाग.
हा
ओके
ओके ग्रँडमा.
हा,
समिधा, काय ग फराळाचं कुठवर आलंय?
चालू आहे.
हो ना,
कले, तू आलीस ना मग होईल फराळ पटापट.
<laughs> तो होईलच ग, पण एकाला दोन हात असले ना पटकन होईल. शिवाय मुलं आहेतच मदतीला.
<laughs> वाटलंच मला काय की माझ्यासारखा ऑलराऊंडर असामी असताना त्याने ही ही कामं करायला पाहिजे. No problem, no problem.
चल
बर, खरेदीला कधी जाऊया?
उद्या.
त्याला फटाके बी आणणार ना?
म्हणजे काय?
फटाके कशाला? आणि हे सारखे जल्ला जल्ला करून फटाके लावायच्या आधी जळतील.
अगं कले, दिवाळी म्हणजे फटाके नकोत का?
हा. ए आत्या, पण तू का आलीस?
हं?
नाही म्हणजे अचानक का आलीस? अचानक कशी आलीस असं?
अगं म्हटलं तुमच्या बरोबर दिवाळी साजरी करूया.
क्या बात है.
आता दिवाळच आहे, धमालच आहे, आता धमालच आहे.
हा?
<laughs>
अरे म्हणतात ना, दिवाळीचा सण मोठा नाही आनंदाला तोटा.
हो
माझ्यातर्फे तुम्हा सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा.
आणि आम्हा सर्वांतर्फे तुम्हालाही दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हो, माझ्यातर्फे सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हो,
फराळ भरपूर खा, पण फटाके मात्र वाजू नका.
असे म्हणतोय मी.
चल जा.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family dot com.